शालेय पोषण आहार संघटनेचा कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.
बोला.
आज आम्ही इथं आधारवड बहुउद्देशीय सेवाभावी संस्था याच्यामार्फत जे बिऱ्हाड मोर्चा काढला, आमच्या प्रमुख मागण्या अशा आहे की सरकारने आम्हाला एक तर कायमस्वरूपी कामाला म्हणजे कामाला ठेवायला पाहिजे किंवा आम्हाला पिऊनचं मानधन, कारण शाळा आमच्याकडनं शाळा झाडण्यापासून तर दिवसभर काम करायपासून आम्ही सर्व काम करतो. आणि त्याच्यामध्ये मेन आमचे मुद्दे असे की जी व्यवस्थापन समिती शाळेने स्थापन केली आहे ती व्यवस्थापन समिती डायरेक्ट महिलांना विनाकारण महिलांना कामावरून काढण्याचं काम करते. म्हणजे मुख्याध्यापकांचं काम व्यवस्थापन समिती करते, तर त्यांच्यावर दबाव येतो, ते आम्हाला राजकीय याच्यामध्ये कामावरून कमी करण्याची धमकी देता, नाही तर मुख्याध्यापकांना सांगता का तुम्ही या बाया कमी केल्या पाहिजे. तर सरकारने जी लाडकी बहीण योजना काढली, एका लाडक्या बहिणी योजनेत एका बहिणीला न्याय देताय आणि दुसऱ्या बहिणीवर अन्याय करताय. या धोरणासाठी आम्ही इथं आज बिऱ्हाड मोर्चाला बसलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही आम्ही इथून हलणार नाही.
रोल बोला.
आज आम्ही आधारवड महिला बहुउद्देशीय संस्था या संघटनेमार्फत शालेय पोषण आहार कर्मचारी महिला आणि बंधू भगिनी यांनी आम्ही आज इथं मोर्चा काढलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला शालेय ज्या स्वयंसेविका आहेत, गटप्रवर्तक आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, यांना सरकारने 10 लाख विमा मंजूर केला. त्यापैकी या सर्व कामगारांना विमा मंजूर करत असताना शालेय पोषण आहार समिती संघटनेचे जे कार्यकर्ते कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांनाच यातून वगळून टाकलेलं आहे. आम्हाला 2,500 रुपये महिना होता, आता 2,500चा 3.5 केला. अजून आमच्या पदरात तर 3.5 आले नाही, परंतु 2,500 जर पगार असेल, एखाद्या महिलेला जर तिचा मुलगा उच्च गुणवत्तेचा असेल, तिचा मुलगा हुशार असेल आणि त्या मुलाला जर समजा इंजिनिअरिंगसारख्या ठिकाणी, मेडिकलसारख्या ठिकाणी उच्च शिक्षण घ्यायचं असेल, आता त्या ठिकाणची फी आहे, वार्षिक फी आहे 50,000 रुपये. आमच्या महिलेला मिळतात 10 महिन्याचे 25,000 रुपये. मग त्या महिलेच्या मुलाने उच्च शिक्षण घ्यायचं नाही का?
का तिने जसं आयुष्य भात केला तसंच आमच्या मुलांनी पण भातच करायचा का? ही सरकारची अपेक्षा आहे का? जर सरकारला आमच्यामध्ये सुधारणा करायची असेल, गरिबी खरोखर हटवायची असेल, एकतर आमचा पगार वाढवा, जेणेकरून आम्ही आमच्या मुलांना उच्च शिक्षण देऊ शकतो, जेणेकरून आमचं कुटुंब चालू शकतो. नाहीतर मग सरळ सरळ आहे तो पगार ठेवा, आमच्या मुलांना शिक्षण मोफत द्या. पगार वाढ, पगार वाढ. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? 10 लाख विमा, 10 लाख विमा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
शालेय पोषण आहार संघटनेचा पगार वाढ, पगार वाढ.
विमा पॉलिसी लागू झाली, विमा पॉलिसी लागू. पोषण आहार संघटनेचा,
पोषण आहार संघटनेचा, शालेय पोषण आहार संघटनेचा. कोण म्हणतं देणार नाही? 10 लाख विमा मंजूर झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
10 लाख
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
संघटनेचा, शालेय पोषण आहार संघटनेचा. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
काय बरं चालू आहे.
शालेय पोषण आहार संघटनेचा, शालेय पोषण आहार संघटनेचा. कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही?
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
कोण म्हणतं देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.